अनेक राज्यांमध्ये सध्या मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. सतत कोसळणाऱ्या या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक शहरांमध्ये पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. या दरम्यान अशा काही घटना समोर येत आहेत की ज्यापासून भीती तर वाटते, पण अनेकदा हसायलाही येते. सध्या पुराच्या पाण्यातील असाच एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यातील एका व्यक्तीची कृती पाहून तुम्हीही खूप हसाल. या व्हिडिओत पुलावरून वेगाने वाहणाऱ्या पावसाच्या पाण्यात अडकलेला एक बाईकस्वार चक्क तंबाखू खाताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये तुम्हीही पाहू शकता की पुलाच्या दोन्ही बाजूंना उभ्या असलेल्या लोकांचा जमाव पुरात अडकलेल्या बाईकस्वाराला वाचवण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहे. त्याचवेळी बाईकस्वार मात्र पुरात अडकूनही आरामात हातावर तंबाखू चोळत आहे. या व्हिडिओवर गुजराती भाषेत मावा प्रेमी आणि जान जाए तो जाए पर मावा ना जाए असे लिहिले आहे. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते की गर्दीतील बहुतांश लोक पुरात अडकलेल्या बाईकस्वाराचा व्हिडिओ बनवत आहे. त्याचवेळी अनेक लोक त्याला वाचवण्यासाठी कोणीतरी येईल या प्रतीक्षेत आहेत. मात्र हा व्हिडिओ कोणत्या शहरातील आहे हे अजून स्पष्ट झालेले नाही.